सिटी न्यूज वसा जनसेवेचा उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये ईद मिलाद उन नबीच्या शुभप्रसंगे सय्यदनगर परिसरातील तरुणांनी पैगंबर मोहम्मद साहेब यांच्याबद्दल प्रेम दर्शवण्याच्या उद्देशाने एक फलक लावला ज्यावर आय लव्ह मोहम्मद असे लिहिले होते तथापि कानपूर पोलिसांनी फलक लावणाऱ्या ईद मिलाद उन नबीची दीड हजारवी जयंती होती या ऐतिहासिक क्षणी कानपूर पोलिसांद्वारे अशी कारवाई करणे निंदनीय आहे भारतीय संविधानाच्या कलम एकोणीस एक अंतर्गत प्रत्येक भारतीयाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि कलम पंचवीस अंतर्गत धर्माचे पालन करण्याचे स्वातंत्र्य मिळण्याची हमी देण्यात आली आहे शिवाय कलम एकवीस नागरिकांना वैयक्तिक एक स्वातंत्र्याचा अधिकार हमी देते भारतीय संविधानाने दिलेल्या या अधिकारांना न जुमानता विशिष्ट धर्माच्या अनुयायांविरुद्ध एकतर्फी कारवाई केवळ अन्यायच नाही तर ती संविधानाच्या मूलभूत रचनेचेही उल्लंघन करते उत्तर प्रदेश पोलिसांनी केलेल्या कृतीमुळे देशभरातील मुस्लिम समुदायात मोठ्या प्रमाणावर संताप निर्माण झाला आहे म्हणून माननीय राष्ट्रपती कार्यालयाने उत्तर प्रदेश पोलिसांनी केलेल्या या निंदनीय घटनेकडे विशेष लक्ष द्या सदर प्रकरणाची सखोल चौकशी करावी सर्व तरुणांविरुद्ध दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावेत आणि सांप्रदायिक तणाव निर्माण करण्यात सहभागी असलेल्या दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अल मदीना फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपती महोदयांकडे निवेदनाद्वारे केली आहे यावेळी हाफिज असलम कारी कलीम जुबेर शेख वसीम खान जावेद कुरेशी इमाद काझी फरदीन शेख नवाज मिर्झा सलमान खान साजिद शेख साकीब खान शरीम शेख फरहान शेख अदनान शेख मोहम्मद अयान साजिद खान तौसीफ शेख सय्यद अलीम सय्यद तस्लीम मुशीर खान समीर पठान मोहम्मद इत्यादी उपस्थित होते बातम्या व जाहिराती करिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी